नमस्कार, Nashik Nature मध्ये आपण स्वागत आहे. आज आपण आलो आहोत कसबे सुकेणे येथील दत्त मंदिरात. महानुभावीय श्री दत्त मंदिर, मौजे सुकेणे, तालुका जिल्हा नाशिक. अखिल मानवाला मार्गदर्शक ठरणारे जीवन युक्तीचे तत्वज्ञान प्रतिपादन करून अहिंसा, सत्य, संयमता व मानवता यांची शिकवण सोप्या मराठी भाषेतून महाराष्ट्रभर देत महानुभाव पंथ संस्थापक श्री चक्रधर स्वामी शके 1200 शतक बाईसा नाथोबा ढकल व इतर भक्तांसमवेत पदभ्रमणाने नाशिकहून आडगाव मार्गे इसवी सन 1269 मध्ये येथे आले होते. आपल्या वास्तव्याने ही जागा त्यांनी पवित्र केली होती. स्वामींचे एकूण दोन स्थाने व एक वसतिस्थान व एक मुख्य स्थान. मंदिरातील मुख्य स्थान हे स्वामी मुक्काम केला व भक्तजनांना, गावातील भक्तांना उपदेश केला. मुख्य स्थानाच्या पाठीमागील बागीस्थान हे स्वामी जरा वेळ बसले होते. मानवभाऊ पंथ परमेश्वर अवतार परंपरा श्री दत्तप्रभू भगवान श्री कृष्ण श्री पाणी प्रभू श्री गोविंद प्रभू श्री चक्रधर स्वामी पंचावतार मानित असल्याने श्री चक्रधर स्वामींचे हे प्रसिद्ध स्थान आहे. दत्त मंदिर या नावाने ओळखले जाते. इथे अंगरोग दूर होतात, मनोकामना पूर्ण होतात, मनशांती लाभते. म्हणून या स्थानाला सुखदानी बाबा, सुख देणारा परमेश्वर असे मोठ्या भक्तिभावाने म्हटले जाते. संपूर्ण महाराष्ट्रातून आणि नाशिक जिल्ह्याच्या सर्व भागातून भाविकांची गर्दी होत असते. प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेला या दिवशी विशेष गर्दी होते. फाल्गुन व रंगपंचमीला मोठी यात्रा भरते व रंगांचे उधळण करून भक्तीचा गुलाल घेऊन भाविक तृप्त होतात असतात. तर अशा आपण कसबे सुकेणे येथील मंदिरात आपण आलेलो आहोत. अत्यंत जागृत स्थान आहे. या ठिकाणी पहिल्या गावापर्यंत या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी मदत केली होती. हे बघत आहोत आपण त्या काळातले कोरीव काम. त्याचप्रमाणे मंदिर आहे. त्या ठिकाणी रोज पहाटे 3 ते 4, त्यानंतर पहाटे 4 ते 5 व प्रातःकाळी 5 ते 5:30, दुपारी 12:30 ते 12 ते 12:30, संध्याकाळी 7 ते 8:30 व शेजारती रात्री 9:30 ते 10 या वेळेत होत असते. त्याचप्रमाणे भाविकांचे श्रद्धास्थान स्थान असलेल्या भगवान श्री चक्रधर स्वामी चरणांकित सुखदानी बाबा बांधणी या मंदिरासाठी औरंगाबाद येथील चोरडिया परिवाराने येथील संगमरवरी फरशा वगैरे बसवण्यासाठी मदत केली.
तिच्यासाठी सर्वत्व काय आहे? मुलगा पत्नी म्हणजे नवरी नाही तर मुलगी, पत्नी, बरोबर आहे का? पती पत्नी.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. या ठिकाणी आपण पंचकृष्णांच्या मूर्ती व श्री गुरुदेव दत्त यांची संगमरवरी अतिशय सुबक मूर्ती आपण पाहत आहोत. रोज दुपारी या ठिकाणी 12 ते 12:30 या वेळेस आरती होत असते. त्या ठिकाणी सुद्धा पंचकृष्णांच्या मूर्त्या स्थापन केलेल्या आपल्याला दिसतात. या ठिकाणी दत्तगुरु स्वामींचे चरणांकित स्थान आहे. त्याचबरोबर मंदिराच्या डावीकडील बाजूसही पंचकृष्णांच्या प्रतिमा व भव्य असा सागवानी देव्हारा आपल्याला बघायला मिळतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.